की Dimpleला पॉझिटिव्ह कॅरेक् कॅरेक्टरमध्ये बघणं हे जरा अवघड आहे.
हं.
म्हणजे सातारी भाषा आहे ना माझ्या एकदम अशी ना मनात तर रुजलेलीच आहे, पण ती तोंडात पण एवढी.
अ, खरं
तर आमची पहिली भेट ना ही रात्री झालेली आहे दोन अडीच वाजता. आणि जेव्हा मी संचितला पाहिलं, म्हटलं अरे ह्याला तर मी ओळखते, याला मी इश्काचा नादखुळामध्ये बघितलंय.
बापरे! कारण
कारण मला त्यात आहे ना त्याची हेअरस्टाईल खूप आवडायची जाम, आणि त्यात तिची ही स्टाईल होती ना ती खूप, मी खूप लाजते. मला असं एखादं सांगितलं ना काही अ, बोलायला, मी अशी असते दोन सेकंद, अच्छा ठीक आहे. आता मी एकटे म्हणून बोलते, पण संचित असतं तर मी शांत बसले असते आणि तो बोलत असता असं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, तुझी माझी जमली जोडी मराठीवरती नवी मालिका येते आणि त्याच मालिकेच्या निमित्ताने पहिल्यांदाच सकारात्मक भूमिकेत आपल्याला बघायला मिळणार आहे.
सन मराठी.
अस्मिता, कशी आहेस तू?
मी मस्त आणि मजेत आहे. अ, खरं तर तू पहिल्यांदा सगळं बोलून बसली आहे की पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे.
येस.
अ, हो, खरंच पॉझिटिव्ह कॅरेक्टर आणि मला हे करताना खरंच खूप मजा येते, कारण आता सगळं परत सांगते एकदा, कारण देव माणूसमध्ये तर माहीतच सगळ्यांना की काय कॅरेक्टर होतं आणि सगळ्या शेड्स होत्या वेगवेगळ्या. सो इथे मला जेव्हा पॉझिटिव्ह कॅरेक्टर आलं करायला, सो मी खूपच एक्सायटेड होते की बाबा चला आता काहीतरी छान वेगळं करूया आपण.
आणि जेव्हा प्रोमो पहिला पहिला आउट झाला, ओ ही अस्मिता आहे, ओ अ- असं असं मला हळूहळू झालं, अरे ही तीच आहे. <chuckles> आणि तुझ्या बाकीच्यांकडून काय रिएक्शन होत्या, बाकीच्या फॅन्सकडून म्हणा, फॅमिलीकडून म्हणा, कसं झालेलं त्यांच्या पोटा, म्हणजे काय रिएक्शन्स काय होत्या?
हो, हो, हो. ॲक्चुअली झालंय काय माहिती आहे का, अ, मी न म्हणजे देव माणूस ही माझी पहिलीच सीरियल आणि अ, खरंच ती अ, सगळ्यांच्या प्रयत्नांनी ती एवढी गाजली आणि प्रेक्षकांनी सुद्धा खूप प्रेम दिलं त्याला. पण Dimple पण त्यांच्या मनात एवढी बसली आहे ना की Dimpleला पॉझिटिव्ह कॅरेक् कॅरेक्टरमध्ये बघणं हे जरा अवघड आहे. म्हणजे बऱ्याच असं की अच्छा तू निगेटिव्ह कॅरेक्टर करणारी मुलगी आहेस आणि मग आत्ता कसं काय हे कॅरेक्टर करतेस.
हं.
तर मला असं झालं की पहिलीच सीरियल होती माझी ती आणि त्यात मला बऱ्याच शेड्स करायला मिळाला, हे माझं खूप मोठं भाग्य समजते मी. त्यात पण आता मला पॉझिटिव्ह कॅरेक्टर आलं आहे, सो माझ्यासाठी हा टास्क आहे की Dimple आहे तशीच ठेवायची, पण त्यासोबत सई पण त्यांच्या मनात रुजली पाहिजे. सो हे खूप मोठा टास्क आहे आणि मी प्रयत्न करते की त्यांच्या मनात मी राहावी. हे जेव्हा बघत होते सगळं लोकं, तेव्हा त्यांचं असं झालं की अस्मिता तू आम्हाला निगेटिव्हमध्येच आवडतेस. म्हटलं नाही, यातमध्ये पण बघा, तुम्हाला आवडेल नक्कीच.
<laughs> येस. हां.
म्हणजे त्याशिवाय कलाकार ओळखूच येऊ शकत नाही, मला असं वाटतं.
हां. म्हणजे अनेकांची इच्छा असते की निगेटिव्ह करावं, जे पॉझिटिव्ह करत असतात त्यांची.
एक्झॅक्टली.
तुझी काय इच्छा होती? कारण निगेटिव्ह खूप छान प्रकारे तू केलेस आणि प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिले त्याच्यावरती. आता पॉझिटिव्ह आता तू करतेच आहेस, तुला कितपत जमतंय आता हे कॅरेक्टर पकडणं?
अ, खरं तर मला पहिल्यांदा सुरुवातीला खूपच हे अवघड गेलं, कारण दोन वर्ष मी सलग साताऱ्यामध्ये होते आणि सातारी भाषा ना माझ्या एकदम अशी ना मनात तर रुजलेलीच आहे, पण ती तोंडात पण एवढी बसलेली की बऱ्याच वेळा ना बोलताना मला सातारी शब्द माझ्या तोंडात यायचे.
हं.
तर मला असं व्हायचं की बापरे, आता प्रमाण भाषा बोलायची आपल्याला आणि आता हे कसं जमणार आहे.
हो.
तर व-, बऱ्याच भरपूर वर्कशॉप झाले माझ्या भाषेवरून आणि अजूनही, अजूनही बऱ्याच वेळा मला हा प्रॉब्लेम होतो. पण अ, असं झालं की Dimple आम्ही जी बघितली होती ती पण अशी सिम्पल होती, तिची पण हेअरस्टाईल अशीच होती, इकडे सई पण तशीच दाखवली आहे. मग आता वेगळं काय करणार आहेस यात? तर अ, मला हे खूप असं पहिल्यांदा अवघड गेलं की बाबा कसं करायचं.
कसं
सो मला आमचे डिरेक्टर सर असतील, बाणेकर सर असेल, अ, श्वेता मॅम होत्या, त्यांनी परत आमच्या पद्मा मॅम, त्यांनी खूप छान प्रकारे कॅरेक्टर मला ब्रीफ केलं की हे असं कॅरेक्टर आहे आणि आता तू तुझ्या पद्धतीने त्याला कसं डेव्हलप करते ते बघ. असं त्या पद्धतीने होतं.
सो आता हे कॅरेक्टर आपल्याला बघायला मिळणार आहे आणि संचित सोबतची कशी झाली होती पहिली भेट आणि काय वाटलेलं की संचित त्यावेळेला कसा आहे, कारण त्याने अगोदर दोन तीन मालिका केल्या आहेत आणि त्यात तो अतरंगी होता. <laughs> तुला आता कशी त्याच्याशी पहिली भेट कशी झाली?
<laughs> अतरंगी आहे तो, होता नाही तो आहेच आहे.
आहेच तो, हा.
अ, खरं तर आमची पहिली भेट ना ही रात्री झालेली आहे दोन अडीच वाजता.
बापरे.
कारण आमचं मॉक शूटच त्या टायमिंगला झालं होतं. कारण बरेच आमचं ना फायनल होत नव्हते की लीड फायनल होत नव्हता, मी पण फायनल नव्हते आणि आमचे बरेच मॉक शूट चालू होते. आणि आता असं झालं की बाबा शूट तोंडावर आले, अजूनही फायनल कोणी नाहीये. सो अचानक आम्हाला असं सांगितलं की तुमच्या दोघांचं मॉक शूट होणार आहे. म्हटलं ठीक आहे, पण तोपर्यंत मला माहीत नव्हतं की संचित असणार आहे म्हणून. अ, मला अचानक सांगितलं गेलं की दोन जणांसोबत तुला मॉक शूट करायचं आहे. म्हटलं ठीक आहे करूयात. आणि जेव्हा मी संचितला पाहिलं, म्हटलं अरे ह्याला तर मी ओळखते, याला मी इश्काचा नादखुळामध्ये बघितलंय. कारण मला त्यात आहे ना त्याची हेअरस्टाईल खूप आवडायची जाम, आणि त्यात त्याची ही स्टाईल होती ना ती खूप आवडायची. म्हणजे चला करूयात. पण अ, असं झालं की नवीनच अ, माझ्यासाठी होता तो पण, की कसं आपण त्याच्याशी बोलणार. मग तो इतका फ्रेंडली आहे ना, तो सगळ्यांना आपलंसं करून घेतो. आणि त्याच गोष्टीमुळे मला असं वाटतं की ते आम्हाला इझी होत गेलं एकमेकांना ओळखणं सुद्धा. अजूनही ओळखतो आम्ही, असं काही खूप अशी आमची अ, ओळख अशी झालेली नाहीये, कारण जसे सीन लागतात तसं आमचं बोलणं होतं. सो अजूनही त्या आम्ही मोडवर आहोत.
सो आता जेव्हा दोनशे वगैरे एपिसोड होतील तेव्हा आम्ही ह्यांच्यामध्ये काय नक्की शिस्त आहे ते बघायला नक्कीच येऊ, की कारण किती ह्यांच्या टॉम अँड जेरी वगैरे फाईट वगैरे झाले, कारण मला वाटतं ह्यांच्यात होणार आहे फाईट वगैरे थोडी थोडी आणि झालीच पाहिजे.
कारण संचित म्हणजे आता मी सांगायची गरजच नाही संचित कसा आहे, कारण तू सुरुवातीला तो अतरंगी, तो आहेच आहे अतरंगी.
हो.
आणि मला असं ते मी इतकी लाजळू आहे, तो मला असं तू बोल बोल, तू बोलणार नाही तोपर्यंत.
तू लाजाळू आहेस?
मी खूप लाजते. मला असं एखादं सांगितलं ना काही अ, बोलायला, मी अशी असते दोन सेकंद, अच्छा ठीक आहे. आता मी एकटी म्हणून बोलते, पण संचित असतं तर मी शांत बसले असते आणि तो बोलत असता, असं होतं माझं.
बरं झालं मी एकटीचा इंटरव्ह्यू घेतला, बोलली नक्की.
एक्झॅक्टली <laughs> बोलले, खरंच बोलले, नाहीतर मला असं खूप मी शाय गर्ल आहे.
म्हणजे हे त्या आपण जी बघितलेली ना Dimple, तिच्या विरुद्ध आहे, हे पूर्णपणे विरुद्ध आहे.
अजिबात नाहीये. <laughs> खूप विरुद्ध आहे, खूप.
सो आता ते बघायला मिळणार आहे. सई हे कॅरेक्टर आहेच तुझं.
हो.
आता वेगवेगळ्या शेड्स त्याचा असं छानपैकी ड्रेस दिला आहे. तुला कोणता काय आवडलं ह्याच्यामधलं, या लुकमधलं तुला एखादी गोष्ट आवडली?
अ, लूकमध्ये तिचा सिम्पलनेसच, कारण मला असं सिम्पलपणा खूप लोकांना भावतो. Dimple पण सिम्पलच होती, पण सई सुद्धा किती सिम्पल आहे हे तिच्या पेहरावावरून समजतच असेल. इव्हन तिच्या वागणुकीवरून पण तुम्हाला समजेल. आणि ड्रेस सेन्स बघायला की मला ओढणी खूप आवडतात यार, सगळ्याच ड्रेसवरच्या मला ज्या म्हणजे जे काही केलंय ना त्यांनी, क्रिएटिव्हिटी मस्त आहे.
सो हे असं आहे कॅरेक्टर आणि आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. Thank you so much आणि आता आपण पुन्हा भेटत राहू.
नक्कीच.
Thank you. <chuckles>
Yes, thank you so much.